सोयाबीन, कापूस हातातून गेलंय. नुकसान फक्त नदीकाठचंच झालं आहे असं नाहीये, तर सततच्या पावसाने प्रत्येक शेतात पाणी तुंबलंय. त्या शेतातही सोयाबीनच्या शेंगांना कोंब आले आहे. त्यामुळे अशा ठिकाणीही सरसकट पंचनामे व्हावेत, अशी मागणी शेतकरी नेते रवीकांत तुपकर यांनी केली आहे. आज शेतकरी नेते रवीकांत तुपकर यांनी मोताळा आणि बुलढाणा तालुक्यातील अनेक गावांमध्ये जाऊन नुकसानग्रस्त शेतांची पाहणी केली आहे. अनेक ठिकाणी शेतजमिनी खरडून गेल्या, शेती पिके पूर्ण उद्ध्वस्त झाली आहेत. कोलमडलेल्या शेतकऱ्यांना आधार देण्याचा प्रयत्न तुपकर यांनी केला आहे. शेतकऱ्यांच्या हक्कावर कुणाला डाका घालू देणार नाही. सरकारने सरसकट नुकसान भरपाई तत्काळ न दिल्यास येत्या काही दिवसात बुलढाणा जिल्ह्यातून भव्य आंदोलन पेटवू, असा इशारा क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष रवीकांत तुपकर यांनी दिला आहे.
आज मोताळा तालुक्याच्या आम्ही सगळे दौऱ्यावर आहोत. मोताळा तालुक्यातल्या गुळभेली शिवारामध्ये आता आम्ही उभे आहोत. संपूर्ण शेती पाण्याखाली वाहून गेलेली आहे आणि शेतात काही शिल्लक राहिलेलं नाही. जे काही थोडं बहुत सोयाबीन उभं आहे ते सोंगायला कोणी तयार नाही, त्यामुळे ते सोयाबीन तसंच शेतात सडेल अशी परिस्थिती सध्या आहे. या सगळ्या परिस्थितीमध्ये सरकारनं शेतकऱ्यांकडे संवेदनशीलपणे पाहिलं पाहिजे. सरकारनं जी मदत केलेली 2215 कोटीची राज्यामध्ये, ती मदत अत्यंत तुटपुंजी आहे. सरकारला कुंभमेळ्याला द्यायला 14,000 कोटी रुपये आहेत. सरकारला वाढवण बंदराला द्यायला 2525 कोटी रुपयाचा हप्ता द्यायला पैसे आहेत, शक्तीपीठसाठी पैसे आहेत, समृद्धीसाठी पैसे आहेत, सगळ्या गोष्टींसाठी सरकारजवळ पैसे आहेत, पण शेतकऱ्याला द्यायला यांच्याकडे पैसे का नाहीत? सरकारला आमची विनंती आहे की शेतकऱ्याचा अंत पाहू नका. तातडीनं 100% नुकसान भरपाई आम्हाला मिळाली पाहिजे आणि कर्जमुक्तीची याच्यापेक्षा कोणतीच योग्य वेळ असू शकत नाही. आम्ही काय स्मशानात गेल्यावर तुम्ही कर्जमुक्ती करणार आहे का? आत्ता कर्जमुक्ती करा, अन्यथा महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचं प्रचंड मोठं आंदोलन येणाऱ्या काळामध्ये तयार होईल आणि या आंदोलनाला सरकारला सामोरं जावं लागेल.